तर श्रोते हो, साहित्य, शिक्षण, क्रीडा, कला, जीवनातील विविध क्षेत्रावर आपण या वाहिनीवर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांचं WorldofShrruti या वाहिनीवर सहर्ष स्वागत. श्रोते हो, गेल्या वेळेसचा जो video होता की सूत्रसंचलन करताना कोणत्या बाबी टाळाव्यात, कोणत्या बाबी अंमलात आणाव्यात, या व्हिडिओला आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलात, भरभरून असा कौतुकाचा वर्षाव केलात. तर असेच माहितीपर तुमच्यासाठी आवश्यक असणारे व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. त्यामुळे माझ्या वाहिनीशी आणि माझ्याशी जोडलेले राहा असे आवाहन करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रोते हो, शरीराच्या स्वास्थ्यासाठी व्यायाम असतो, तसं मनाच्या स्वास्थ्यासाठी काय बरं असेल? मला उत्तर सापडलं. इवन अनेक मानसोपचार तज्ज्ञसुद्धा हा सल्ला देतात की आपण जीवनात एखादी तरी कला जोपासली पाहिजे. येस, आजचा जो video आहे तो वादन कलेविषयी आहे आणि या व्हिडिओमध्ये मी फक्त एकटीच बोलणार नाही आहे, तर एका वादकाशी मी संवाद साधलेला आहे. लहान मुलगा आहे तो, वादक आहे, पखवाज वादक आहे, त्याच्याशी मी संवाद साधलेला आहे आणि या क्षेत्रामध्ये आपण खूप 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 प्रगती करू शकतो. तसेच मुंबईत हे वाद्य कुठे कुठे शिकवलं जातं याच्याबद्दलची सुद्धा सगळी माहिती मी व्हिडिओमध्ये तर टाकणारच आहे, शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहिणार आहे. श्रोते हो, काय आहे पखवाज वाद्य? तुम्हाला ठाऊक आहे का की गणपती हा उत्तम पखवाज वादक होता. तसेच शिवसुद्धा, आपण नृत्यकलेमध्ये शिवाची आराधना करतो, म्हणजेच नटराजाची आराधना करतो. त्याच्यानंतर कृष्णसुद्धा उत्तम बासरी वादक होता, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की कलेशिवाय आपण मनुष्य तर आपल्या जीवनाची कल्पना करूच शकत नाही, पण देवांना सुद्धा कलेचा मोह आवरलेला नाही आहे. त्याच्यामुळे तुमचं सुद्धा कलेशी काय नातं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आत्ता आपण सुरुवात करूया पखवाज या वादनाच्या माहितीने. स्थान.
महाराष्ट्रातील कीर्तन परंपरेला सुमारे 900 वर्षांचा इतिहास असून यामध्ये टाळ मृदंगाच्या गजराचे स्थान मोठे आहे. पखवाज म्हणजे मृदंग या वाद्याचा एक प्रकार असून हा मृदंग म्हणजे प्राचीन अवनद्ध वाद्यांच्या पुष्कर वाद्य गटातील एक उत्तरकालीन विकसित होत गेलेले वाद्य आहे. याला प्राचीन काळी मुरज असेही म्हणत. पक्षवाद्य या संस्कृत शब्दाचा पखवाज असा अपभ्रंश झाला. पक्ष म्हणजे वाद्याची बाजू, तसेच माणसाचे हातही. त्यावरून पखवाज म्हणजे दोन मुखाचे दोन्ही हातांनी वाजवण्याचे वाद्य. भारतातल्या विविध प्रांतीय संकीर्तन संगीत परंपरांमध्ये याच प्रकारची वाद्ये आहेत. जसे ब्रज प्रांतातील मंदिलरा, दक्षिणेतील मृदंगम, ओडिशातील मर्दल, बंगाली खोल, मणिपुरी पुंग. एक आदिवाद्य म्हणून शास्त्रोक्त संगीतात पखवाजाला महत्त्व आहेच, पण धर्मसंगीतात त्याचे स्थान अग्रगण्य आहे. पखवाजाच्या लाकडात कोरलेल्या एकसंध शरीराची चामडी बांधलेली दोन मुखे असतात. एका बाजूस ज्याला सुराचे मुख असे म्हणतात, त्याला धातूच्या मिश्रणाने बनलेली शाई लिंपलेली असते, तर दुसऱ्या बाजूस धूम किंवा धामा असेही म्हणतात, त्या बाजूला कणिक लेपतात. पखवाजाचा ध्वनी अत्यंत गंभीर, गुंजनयुक्त आणि मोठ्या गरिम्याचा असतो. पखवाज बसून दोन्ही हातांच्या पंजाच्या जोरदार आघातांनी वाजवतात. तसेच कीर्तनाच्या वेळी तिवईवर ठेवून उभ्याने देखील वाजवला जातो. वारीत, दिंडीत, चक्री भजनात पखवाज गळ्यात बांधून चालत नाचतही वाजवतात. पखवाजाच्या गंभीर नादाने ज्ञानोबा, माऊली, तुकाराम यांचा गजर अधिकच खुलतो. भजनी पखवाज आणि शास्त्रोक्त पखवाज यांच्या वादनात बोलांच्या निकासात आणि अक्षर समूहात बराच फरक असतो. भजनी पखवाजात पदाच्या अनुषंगाने मुख्यतः धुमाळी, भजनी, आदिताल, झंपा, तेवरा, दीपचंदी, दादरा असे ताल वाजवतात. त्यात उठान, उतार, तोड, लग्गी वा सरपट, गजर असे भाग वाजवले जातात.
शास्त्रोक्त पखवाजात ध्रुपद, धमार गायनाला साथ केली जाते. स्वतंत्र वादन करताना तालाचा प्रस्तार, विविध प्रकारची परणे, गती, चक्रधार रचना वाजवल्या जातात. ही झाली पखवाज या वाद्याची माझ्या परीने मी जमा केलेली माहिती. नमस्कार श्रोते हो, जीवनातल्या विविध घडामोडींची माहिती देणाऱ्या या वाहिनीवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. भजन, कीर्तन, नमन यांनी जीवन रंगे, जीवाला जीव लावून जगती कोकणी माणसं एकमेकांसंगे. आज आपण पाहणार आहोत कोकणच्या मातीतील एक कला म्हणजेच पखवाज वादन आणि आपण संवाद साधणार आहोत एका पखवाज वादकाशी. आज आपण बोलणार आहोत अथर्व गावडे याच्याशी. तर अथर्व, तुला माझा पहिला प्रश्न असा आहे की पखवाज या वादकाशी तुझी ओळख कशी झाली आणि तुझ्या गुरूंविषयी तू थोडंसं सांग आणि तुझं या वाद्याशी काय नातं आहे याच्याबद्दल तू काय सांगशील?
मी सांगू इच्छितो की मी या पखवाज क्षेत्रात मी जेव्हा तिसरीत होतो तेव्हा माझ्या वडिलांनी टाकलं. तेव्हा मी 2017 वर्षी ह्या पखवाज क्षेत्रामध्ये आलो. माझे गुरुवर्य उदय आयरे हे खूप छान पखवाज शिकवतात. ह्यांच्यामुळे मला खूप काही शिकायला भेटलं.
त्याच्यानंतर माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुझा अभ्यास सांभाळून ही कला तू कशा प्रकारे जोपासत आहेस?
मी दरवेळी म्हणजे दररोज 2 तास प्रॅक्टिस करून मी रोज माझा अभ्यास नियमित प्रमाणे करायचो. त्यामुळे मला हे दोन्ही कला मी एकत्र करू शकतो.
त्याच्यानंतर भजन तसेच गणेशोत्सव या सणाबद्दल तुझ्या काय भावना आहेत एक कलाकार म्हणून आणि एक कोकणच्या मातीतलं रत्न म्हणून?
गणेश चतुर्थीत म्हणजे असे खूप सारे प्रसंग आहेत. जसं की आता मी गावी गेलो समजा, तर तिथे खूप सारे भजनी मंडळी असतात, त्यांच्यावर वाजवायला भेटतं. हे खूप मला खूप भाग्याचे वाटते. म्हणून मला खूप आवडते पखवाज वाजवायला.
तुझ्या गुरुजनांविषयी आणि तू ही वादन कला कितव्या वर्षापासून शिकत आहेस हे थोडंसं सांग आणि तुझ्या एकंदरीत या क्लासच्या अनुभवाबद्दल तू काय सांगशील?
मी या क्लासच्या अनुभवाबद्दल खूप काही सांगू शकतो. मी 2017मध्ये या पखवाजच्या क्षेत्रात आलो. माझे गुरुवर्य उदय आयरे हे खूप छान पखवाज शिकवतात, लहान लहान मुलांना घडवतात. त्यांच्यामुळे खूप सारी मुलं पखवाज शिकतात आहेत. म्हणून मी 2017पासून मी या पखवाज क्षेत्रात आलो. मला खूप आनंद वाटला की माझे गुरुवर्य उदय आयरेजी आहेत, म्हणून मला खूप.
आपण संवाद साधत आहोत अथर्व गावडे याच्याशी. अथर्व, पखवाज या वादनाशी तुझी ओळख कशी झाली आणि तुला केव्हा कळलं की असं असं वाद्य असतं, अशी अशी कला असते आणि तुझ्या घरच्यांचा याच्यासाठी कशा प्रकारे सपोर्ट होता?
माझ्या घरच्यांचा खूप चांगल्या प्रमाणे सपोर्ट होता. माझ्या वडिलांनी या पखवाज क्षेत्रात मला पाठविले. मी जेव्हा तिसरीत होते तेव्हा माझ्या वडिलांनी या पखवाज क्षेत्रात पाठविले. मी साल 2017मध्ये या पखवाज क्षेत्रात आलो. माझे गुरुवर्य श्री उदयजी आयरे यांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला व चांगले मार्गदर्शन दिले की कसं वाजवायचं आणि सर्व मुलामुलींनी ह्या पखवाज क्षेत्रात यावे अशी माझी विनंती.
पखवाज या क्षेत्रात येऊ इच्छित मुला-मुलींना तू काय सांगशील?
जी मुलामुली पखवाज शिकतात आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की या पखवाज क्षेत्रात कुठल्या वयाची अट नाही आहे. या पखवाज क्षेत्रात कोणीही वाजवू शकतं आणि ही कला खूप दूरपर्यंत पोहोचलेली आहे. कितीतरी आंतरराष्ट्रीय वादन होत असतात, त्याच्यात सहभागी होऊ शकता आपण. हे क्षेत्र खूप समाधान देणारं आहे. मी सांगू इच्छितो की सर्व मुला मुलींनी या क्षेत्रात यावे आणि पखवाज ही कला शिकावी.
अथर्व, जेव्हा तुला या वादन कलेमध्ये बक्षिसं मिळत गेली, पुरस्कार मिळत गेले, तू परीक्षा पास होत गेलास, तेव्हाच्या तुझ्या काय भावना होत्या आणि तुझ्या कुटुंबाच्या काय भावना होत्या?
माझे कुटुंब खूप खुश झाले जेव्हा मला पहिलं पारितोषिक भेटलं. जेव्हा मी एका भजनात वाजवायला गेलो तेव्हा माझे वडील खूप खुश झाले.
आणि मित्रपरिवाराकडून म्हणा किंवा शेजारचे वगैरे यांच्या काय भावना होत्या तुझ्याविषयी एक कलाकार म्हणून?
माझ्या आजूबाजूच्यांच्या खूप चांगल्या भावना होत्या.
जेव्हा तू पहिली परीक्षा पास झाला, तू किती परीक्षा पास झाला आहेस या वादनाच्या?
मी 2 परीक्षा पास झालो आहे.
परीक्षेच्या आधी, या पखवाज वादनाच्या परीक्षेच्या आधी काही भीती वगैरे असते का? किंवा आणि याच्यामध्ये तुझे जे गुरुवर्य आहेत ते तुला या परीक्षेच्या वेळी कशा पद्धतीने सपोर्ट करतात?
त्यांनी मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. त्यांनी परीक्षेला काय काय येणार आहे त्यांनी ते सगळं सांगितलं आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
कधी भीती वाटली का पखवाज वादनाच्या परीक्षेची?
स्टार्टिंगला वाटली, पण नंतर नाही वाटत आहे.
तुझा जो शालेय अभ्यासक्रम आहे तो आणि ही कला या दोन्ही गोष्टी तू कशा मॅनेज करतोस?
मी दररोज 2 तास पखवाजाची प्रॅक्टिस करतो आणि बाकीचे जे वेळ असतो त्याच्यात मी अभ्यास करतो.
श्रोते हो, आजचा video तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. video आवडला तर like kara, share करा. तसेच तुम्हाला सुद्धा ही कला जर जोपासायची असेल तर काय काय करावं याच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे. आणि हो, आयरे बुवांशी मी अनेक वर्ष त्यांना ओळखत आहे. सो मी हे नक्की सांगेन की ते खरंच खूप खूप विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. या वादन क्षेत्रामध्ये खूप खूप विद्यार्थी पुढे गेलेले आहेत. इतकंच नाही तर एका अंध विद्यार्थ्याला सुद्धा सरांनी घडवलेला आहे. तर नक्कीच माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून नक्कीच नक्कीच जा आणि प्रवेश घ्या. एक खूप सुंदर अशी कला तुमची वाट बघत आहे असं समजा. आणि आपल्या या कोकणच्या मातीतली जी कला आहे ती आंतरराष्ट्रीय स्तरावर गेली पाहिजे, तसेच ती जगभर पसरली पाहिजे. हीच सदिच्छा मनात ठेवून मी इथे आपणा सर्वांचा निरोप घेते. धन्यवाद.